भंडारा पोलीस दलातर्फे सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मार्चला भंडारा पोलीस कॉम्युनिटी बी पी सी एल ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हच्या ऑर्गनायझेशन केलेलं आहे या स्पर्धामध्ये एकूण सोळा टीम राहणार प्रत्येक पोलीस स्टेशनची एक टीम राहणार आहे प्रत्येक टीम मध्ये पंधरा लोक पंधरा खेळाडू राहणार पाच खेळाडू पोलीस स्टेशनचे राहणार आणि दहा लोक याच्यामध्ये कम्युनिटी तर्फे दहा लोक राहणार वेगवेगळे वे, समाजाचे पत्रकार इतर वरिष्ठ मंडळी या टीममध्ये राहणार असा एकूण पंधरा लोकांची टीम राहणार आहे भंडारा पोलीस दलातर्फे एक कम्युनिटी पोलिसिंगची इनिशिएटिव्ह आम्ही घेतलेले आहे या अनुषंगाने आमची विनंती राहील भंडारा वाशियांना की आपण मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभागी व्हावा हा डे नाईट स्पर्धा भंडारा पोलीस स्टेशन ग्राउंडवर होणार आहे आपण मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभागी व्हावा अशी आमची विनंती आहे